नमस्कार, तर कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या व्हिडिओमध्ये अ, मी आयकियामधून जे काही सामान घेऊन आलेली आहे ते मी तुमच्यासोबत आज Share करणार आहे. आणि तेच की आयकियामध्ये अ, जे प्रॉडक्ट्स भेटतात अ, ते आणि आपले जे बाहेरचे जे लोकल शॉप्स आहेत त्याच्यामध्ये जे प्रॉडक्ट्स भेटतात त्याबद्दल पण डिफरन्स मी तुम्हाला आज Share करेन. तर आयकिया एवढं पुढे का आहे आणि अ, त्याचे जे प्रॉडक्ट्स आहेत तेवढे लोकं का घेतात ते तुम्हाला नक्की लवकरच कळेल. तर त्याच्या आधी म्हटलं की अ, मला घरी पिझ्झा बनवायचा होता, तर पिझ्झाची रेसिपी देखील तुमच्यासोबत Share करते. तर पिझ्झा बेस घेऊन आलेली होते आणि आज ठरवलं होतं की पनीरचा पिझ्झा बनवायचा. तर मी फर्स्ट टाईमच पनीरचा पिझ्झा ट्राय करत होते. तर म्हटलं आपण पहिले पनीर आहे ना छान असा ग्रिल करून घेऊया. तर माझ्याकडे हा ग्रिल पॅन आहे, त्याच्यामध्ये छान पनीर ग्रिल होतो आणि ज्याच्यामध्ये खूप कमी तेलामध्ये पनीर आहे ना खूप छान असा फ्राय होऊन जातो. तर अ, पिझ्झा वगैरे जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा ते जे वरचं जे स्टफ असतं ना त्याच्यामध्ये जर आपण खूप सारं ऑइल टाकलं ना तर त्या पिझ्झा बेसची आणि त्या पिझ्झाची एवढी टेस्ट येत नाही. म्हणून मी जेवढं कमी तेल टाकायचा प्रयत्न करेन तेवढं करते. तर म्हटलं पनीरचा पिझ्झा पहिल्यांदा बनवते, तर म्हटलं छान ग्रिल करून घेऊया. तर इथे मी आता तो साईडला करून घेते आणि मी सोबतच म्हणजे पिझ्झा बेस आणले होते त्यासोबत मी, अ, जे आपले बेल पेपर्स आहेत, अ, ते पण घेऊन आले होते. आणि याच्यामध्ये मला, अ, दोन्ही कलर भेटले आणि नंतर माझ्याकडे शिमला मिरची तर दरवेळेस मी भरतेच, तर ती देखील होती. तर म्हटलं दोन्ही पण आपण छान असे बारीक कट करून घेऊया. आणि हा जो कलर आहे ना हाच मुलांना आवडतो आणि आरुष आहे ना म्हणजे शिमला म्हटलं ना की त्याला आवडत नाही, पण जेव्हा त्याला आपण त्याला बेल पेपर म्हणतो किंवा असे कलरफुल काहीतरी करून देतो ना तर तो खूप आवडीने खातो आणि त्यांना ते बाहेरसारखं दिसतं तर ते खातातच. तर म्हटलं जे काही, अ, शिमला पण होती ती पण घेतली आणि असा ल-, अ, म्हणजे पूर्ण तिन्ही कलर आले होते, एवढं छान वाटत होतं. तर इथे मी हे पण छान परतून घेते आणि मग नंतर याच्यामध्ये थोडासा पनीर ॲड करते. तर हेच जेव्हा पिझ्झा आपण बाहेरून, अ, म्हणजे ऑर्डर करतो ना तेव्हा तेवढे कॉस्टली पडतात. त्याचपेक्षा जर तो घरी आणला आपण पिझ्झा बेस आणि बनवला ना तर तो जास्त टेस्टी पण लागतो आणि आपण त्याच्यामध्ये भाज्या पण भरपूर ॲड करू शकतो. तर मी आरुषला ना भाज्या जेव्हा खायच्या असतील ना तेव्हा मी असं काहीतरी वेगळं करते, म्हणजे पावभाजी वगैरे त्याच्यामध्ये देखील भरपूर भाज्या आपण ॲड करतो. तर, अ, तो जे काही खात नाही ना त्या सगळ्या गोष्टी अशा गोष्टींमध्ये टाकायच्या की मग मुलं आवडीने खातात. तर इथे हे बघा मी, अ, खूप जास्त असं परतून घेतलेला नाही आहे, नुसता सॉटे केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी पनीर ॲड केलेला आहे. तर इथे माझी जी पिझ्झाचं जे, अ, टॉपिंग आहे ते रेडी झालेलं आहे. तर मी याला आता साईडला करते आणि आता जे आपले बेस आहेत ना ते एक साईडने म्हणजे आपल्याला ज्या साईडला पूर्ण टॉपिंग्स टाकायचं ना ती साईड गरम करून घेते. तर त्याच्या आधी इथे मी छान असा बटर लावून घेते.
त्याच्यामुळे काय होईल ना, ह्या आपल्या भाज्या गरम आहेत आणि इथे जर आपण गरम करून घेतला ना बेस, तर त्याच्यामुळे आपलं जे चीज आहे ना ते मेल्ट व्हायला जास्त वेळ लागणार नाही. नाहीतर काय होतं, जेव्हा आपण चीज मेल्ट करायला जातो मग पिझ्झाचा जो बेस आहे ना तो करपून जातो. म्हणून मग काय करायचं की थोडंसं गरम करून घेतला ना बेस, तर ते छान असं चीज पण खूप मस्त असं स्प्रेड होतं. तर तुम्ही जर पिझ्झाचा जर सॉस आणत असाल तर नेक्स्ट टाईम तुम्ही नका आणू, कारण हा जो सॉस आहे ना तो तुम्ही घरी बनवू शकता आणि त्याच्यापेक्षा म्हणजे बाहेरचा जो सॉस आहे ना त्याच्यापेक्षा चांगला लागतो. तर याच्यामध्ये मी फक्त मेयोनीज आणि आपला जो केचप आहे तो इक्वल अमाऊंटमध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि तोच मी इथे पिझ्झा सॉस म्हणून वापरणार आहे. तर हे बघा, आता मी इथे चीज स्प्रेड करून घेते आणि हे फक्त थोडा वेळ तव्यावरती ठेवलं ना तर हा जो चीज आहे ना तो पूर्ण छान मेल्ट होऊन जाईल. तर हे बघा, आपला छान असा पिझ्झा रेडी झालेला आहे आणि पहिला पिझ्झा दरवेळेस आरुषसाठीच असतो. तर हा त्याच्यावरती बरंच चीज टाकून पूर्ण सगळ्या भाज्या ज्या काही त्याला आवडत नाही त्या सगळ्या याच्यामध्ये स्प्रेड करून घेतलेल्या आहेत. तर हे बघा, वरून मी थोडंसं पिझ्झा मिक्स ॲड करते, जे आपलं ओरिगॅनो आहे ते. तर अशी छोटीशी पिझ्झा रेसिपी आज Share केलेली आहे, कशी वाटली मला नक्की सांगा. तर आता येऊया आपण आयकियाच्या पहिल्या प्रॉडक्ट्सवरती. तर हे जे बॉक्सेस आहेत ना हे लीडवाले बॉक्सेस आहेत. तर ह्याची जी क्वालिटी आहे ना प्लास्टिकची ती बरीच चांगली आहे. म्हणजे मी आता डीमार्टमध्ये देखील हे असे बॉक्सेस बघते, पण त्याची क्वालिटी आणि याच्या क्वालिटीमध्ये बराच फरक आहे, पण रेट मात्र सेमच आहे. तर हे जे बॉक्सेस आहेत ना हे मला दीडशे रुपयाला एक असे पडलेले आहेत. तर तुम्ही बघितलं तर ह्याचं जे प्लास्टिक आहे ना तेवढं ट्रान्सपरंट आहे. तर अशा प्रकारचे जे प्लास्टिक आहेत ना ते आपल्याला भेटत नाही. तर छोट्यामध्ये मी दोन घेतलेले आहेत, जे आपलं छोटं मोठं सामान ठेवण्यासाठी, आणि मोठं जे बास्केट आहे ना त्याच्यामध्ये मी सगळं माझं जे पूजेचं आपलं एक्स्ट्रा सामान असतं, आपलं पूजेचं बरंच सामान असतं, आपलं जुनं पण असतं, नवीन देखील असतं, आणि मग ते काय होतं इकडे तिकडे ठेवलं की भेटत नाही. म्हणून म्हटलं असा एकच मोठा डबा आणावा आणि त्याच्यामध्ये आपण सगळंच बसवावं. तर आपलं जे आरतीचं ताट वगैरे आहे ना त्याच्यासाठी जरा मोठं बास्केट हवं होतं. तर हे बास्केट मला बरोबर वाटलं साईजला, म्हणून मग मी हे घेतलं. तर हे मला दोनशे रुपयाला पडलेलं आहे. तर अशा प्रकारे खूप म्हणजे कमी रेट वाटला आणि क्वालिटी देखील याची चांगली आहे. म्हणजे मी जरी याच्यात जास्त जरी सामान बसवलं ना तरी ह्याच्यात बसून जाईल. तर हे मी सगळं माझे जे पूजेचं सामान आहे, समई किंवा आपलं आरतीचं ताट आहे, वाट्या आहेत, खूप काही काही सामान असतं, त्याच्यासाठी मी हे घेऊन आलेली आहे. आणि सगळ्यात शेवटी मी तुम्हाला दाखवेनच की मी ह्याच्यामध्ये कसं सगळं ऑर्गनाईज केलेलं आहे. इथे दोन स्पंज देखील घेतलेले आहेत, तर ते आरुषला आवडले आणि तो म्हटला मम्मा हे मी बाथसाठी यूज करणार आहे, तर त्याच्यासाठी हे दोन स्पंज घेतलेले आहेत. आणि नंतर किचनसाठी स्क्रबिंग पॅड देखील घेतलेले आहेत. तर हे देखील मला काहीतरी नाईंटी नाईन रुपीजला तीन पडलेले आहेत. तर बघूया आता ह्याची क्वालिटी कशी निघते.
त्यानंतर आयकियाचे हे जे सेंटेड टी लाईट कॅन्डल्स आहेत ना, ह्याचा पण स्मेल एवढा छान आहे, म्हणजे तुम्हाला असा स्मेल आहे ना, असं लक्झरी आपले जे हॉटेल्स आहेत ना तिथे येतो ना तसा खूप छान असा स्मेल येतो. म्हणून मग मी जेव्हा पण जाताना मला असं वाटतं की माझ्याकडे संपलेत आता, तर मी हे लगेच पॅकेट्स घेऊन येते आणि हे तिथे असतंच. आणि म्हटलं आता दिवाळीला देखील लागणारच आहे, तर म्हटलं एक पॅकेट तर घेऊन ठेवावं. आणि तिथे हे, ह्या ज्या अशा गोष्टी आहेत ना त्या लगेच म्हणजे आउट ऑफ स्टॉक होऊन जातात, कारण असे जे गोष्टी आहेत ना काय काय त्या फक्त आयकियामध्ये भेटतात आणि चांगल्या भेटतात. त्यानंतर घरामध्ये आपल्याला ऑर्गनाईज करायला असे स्टर्डी बास्केट खूप कामी येतात. तर हे जे बॉक्सेस आहेत ना, हे जे स्टोरेजचे बास्केट आहेत ना, ह्याची जी क्वालिटी आहे ना ती एवढी भारी आहे, म्हणजे तुम्हाला अशा क्वालिटीचे बास्केट एवढ्या रेटमध्ये बिलकुल पण भेटणार नाहीत. तर हे वन फॉर्टी नाईन रुपीजला एक घेतलेलं आहे, तर असे मी दोन घेतलेले आहे. आणि तुम्ही आयकियाचे कोणते पण प्राईस टॅग्स बघाल ना तर ते इतके इझिली मूव्ह होतात. तर मी ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर त्याचे जे प्राईस टॅग्स आहेत ना एवढे इझिली मूव्ह होतात, म्हणजे त्याचा बिलकुल पण काहीच मार्क राहत नाही. तर हे बघा, हे जे बास्केट आहे त्याला हँडल्स देखील आहेत, म्हणजे याच्यामध्ये मी माझं जे अंडर the sink cabinet आहे तो ऑर्गनाईज करणार आहे. आणि त्यासोबत दुसरं जे बास्केट आहे ना ते आरुष वगैरे ह्यांचं जे काही औषधं आहेत ना त्याच्यासाठी ठेवणार आहे. त्यानंतर हे दोन लॉन्ड्री बास्केट घेतलेले आहेत. तर आरुषच्या रूमसाठी मला एक लॉन्ड्री बास्केट हवं होतं, तर हे ब्लू कलरचं जे बास्केट आहे ना ते आरुषच्या रूमसाठी घेतलेलं आहे, की ज्याच्यामध्ये त्याचे जे कपडे आहेत ना ते तो त्याच्यामध्ये लॉन्ड्रीचे जे काही त्याचे कपडे आहेत ना तो स्वतः स्वतः तो टाकू शकतो आणि तो त्याचं जे रूम आहे ना त्याला व्यवस्थित ठेवायला आवडतं. आणि दुसरं जे लॉन्ड्री बास्केट आहे ना ते मास्टर बेडसाठी ठेवलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये स्पृहाचे, माझे, आमचे सगळ्यांचे कपडे असतात, तर हे मला बरं पडलं. तर हे जी क्वालिटी आहे ना हे पूर्ण वुडन मटेरियल आहे, तर याची जी रेंज आहे ती तशीच हाय पण आहे, पण क्वालिटी पण तशीच आहे. त्याच्यामुळे मग मी जास्त विचार केला नाही आणि घेऊन टाकला. आणि असे जे लॉन्ड्री बास्केट आहे ना त्याच्यामध्ये मी टॉईज देखील अरेंज, म्हणजे माझ्याकडे एक जुनं पण लॉन्ड्री बास्केट आहे, तर ते ॲज अ मी टॉईज आता ऑर्गनाईज करायला ठेवते, कारण स्पृहा इकडे तिकडे पसरवते आणि प्रत्येक टायमाला ते टॉईज जे आहेत ना ते पसरलेले असतात, तर त्यांना असं इझी बास्केट हवं होतं, म्हणून मग जे लॉन्ड्री बास्केट आहे ते पूर्ण ओपन असतं, त्याच्यामध्ये मला पटापट सगळे टॉईज तिचे भरता येतात. त्यानंतर इथे बाथरूमसाठी एक मॅट घेतलेली आहे. तर हे काय होतं, आरुषचं जे बाथरूम आहे ना ते क कॉमन आहे, तर काय होतं मग ते पूर्ण ओलं करून टाकतो तो. म्हटलं एक आपण बाथ मॅट घेऊन टाकूया, तर ती एक अशी वेगळ्या शेपमध्ये त्याला आवडली, तर म्हटलं घेऊन टाकावी, तर ही एक बाथ मॅट घेतलेली आहे.
त्यानंतर घराला डेकोरेट करण्यासाठी जर डेकोरेटिव्ह आयटम्स असतील ना तर ते म्हणजे आपले लाईव्ह प्लांट्स आणि आर्टिफिशियल प्लांट्स. तर हे जे दोन आर्टिफिशियल प्लांट्स मी माझ्या घरासाठी घेऊन आलेली आहे आणि ह्याची जी क्वालिटी आहे म्हणजे आयकियाचे जे काही आपण आर्टिफिशियल प्लांट्स घेऊ ना, फेक प्लांट्स, ते एवढे छान आहेत, असे रिअल वाटल्यासारखे वाटतात. तर ह्यातले माझ्याकडे तुम्ही आधी पण बघितले असतील, तर त्यातले आत्ता मी दोन घेऊन आलेली आहेत. तर त्यातला हा जो दुसरा आहे ना तो साईज जर बघितली तर खूप छोटी आहे. तर ही साईज मी घेतलेली आहे माझ्या फ्रीजसाठी. तर ह्याला जो मॅग्नेट आहे ना तो मी चिटकवलेला आहे आणि ह्या खूप लाईट वेट आहे, तर हे एका मॅग्नेटने व्यवस्थित चिटकून राहणार आहे. तर ते मी माझ्या फ्रीजला. तर आयकियाचे प्रॉडक्ट्स एवढे स्वस्त का आहेत, म्हणजे ज्या जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगते. मला बरंच काही माहिती नाही आहे, पण जेवढं काही मी ऐकलेलं आहे तेवढं मी तुम्हाला आज सांगते. तर आयकियामध्ये होम डेकोरेशनसाठी किंवा तुमचं जे पूर्ण घरासाठी काही डेकोरेशनचे जे सामान आहे किंवा जे लक्झरी आयटम्स आहेत की जे आपल्याला खूप कॉस्टली भेटतात, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला आयकियामध्ये भेटतात. तर ह्या गोष्टी आयकियामध्ये स्वस्त आहेत कारण त्याच्या ओनरनी असा विचार केला की ह्या लक्झरी गोष्टी सगळ्यांनाच अफोर्ड करू शकत नाहीत, सगळेच लोकं अफोर्ड करू शकत नाहीत, म्हणून त्यांनी त्याच ज्या वस्तू आहेत ना त्याचं थोडंसं कमी रेटमध्ये थोडंसं मटेरियलची जी क्वालिटी आहे ती थोडी चेंज करून त्याने सगळं काही आयकियामध्ये आणलं आणि लक्झरी सामान, आणि त्यामुळे आयकियामध्ये जे रेट आहेत ना ते थोडे कमी आहेत. तर हेच रिझन आहे आयकियामध्ये जे काही सामान आपण घेतो, ज्या काही गोष्टी आपल्याला दिसतात त्या सगळ्या आपल्या ज्या बाहेरचे जे फर्निचरचे शॉप्स आहेत त्यांच्यापेक्षा जास्त असतात. तर जेव्हा पण आपण रेंटनी वगैरे राहतो तेव्हा आपले जे जे काही घरातल्या वस्तू असतात त्या परमनंट नसतात, त्या आपण टेम्पररी यूज करण्यासाठी वापरतो. आणि आता आपलं जे इसेन्शियल्स आहेत ना त्या गोष्टी वाढलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला प्रत्येक गोष्टीची अशी गरज पडते. For example work from home आहे तर टेबल लागतो आहे, तर मग हे जे टेबल आहेत ना ते तुम्हाला आयकियामध्ये खूप कमी रेटमध्ये भेटतील की तुम्ही रेंटेड अपार्टमेंटमध्ये राहून ते यूज करू शकता आणि यूज संपला की मग तुम्ही त्याला सेकंड हँड विकू देखील शकता किंवा तुम्ही त्याला डिस्कार्ड देखील करू शकता. म्हणून हे जे प्रॉडक्ट्स आहेत ना हे लो क्वालिटी आणि रेट देखील तसाच असतो. तर जे काही मला माहिती होतं ते तुमच्यासोबत Share केलेलं आहे. I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर Like करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Subscribe करा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.